तिकडे Malegaon महापालिकेमध्ये इस्लाम पार्टीचा झेंडा फडकलाय. तर इस्लाम पार्टीला मदत करणाऱ्या समाजवादी पक्षाचा महापौर Malegaon महापालिकेमध्ये बसलाय. मात्र उपमहापौर शाने हिंद यांनी आपल्या दालनामध्ये टिपू सुलतानचा फोटो लावलाय आणि त्यावरूनच आता राजकारण हे चांगलंच तापलंय. शिवसेनेच्या गटनेत्यांनी लवकरात लवकर हा फोटो हटवा नाहीतर तीव्र आंदोलन छेडू असा गंभीर इशाराच Malegaonमधील महापौर आणि उपमहापौरांना दिलेला आहे. आणि त्यावरून आता नेमकं कशा प्रकारे Malegaonतलं हे राजकारण सुरू आहे आपण पाहूया.
Malegaon महानगरपालिकेतील उपमहापौरांच्या दालनातील हा फोटो. उपमहापौर शान हिंद यांनी आपल्या कार्यालयात आपल्या खुर्चीमागे टिपू सुलतानचा फोटो लावलाय. हे फोटो आणि व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलेच व्हायरल होत आहेत. त्यावरून शिंदेंच्या शिवसेनेचे नगरसेवक आक्रमक झाले आणि टिपू सुलतानच्या फोटोवर त्यांनी तीव्र आक्षेप घेतला. शिवसेनेच्या नगरसेवकांनी थेट महापालिका आयुक्तांचं कार्यालय गाठलं आणि निषेध नोंदवलाय. शिवसेनेचे गटनेते निलेश आहेर यांनी याबाबत आक्रमक भूमिका घेतली. उपमहापौरांच्या दालनातून टिपू सुलतानचा फोटो हटवला जात नाही तोवर शांत बसणार नाही असा पवित्राच त्यांनी घेतला.
आम्ही खात्री करण्यासाठी सोशल मीडियामध्ये जेव्हा बघितलं आणि प्रत्यक्ष महापालिकेतून पण बघितलं तर खरोखर उपमहापौरांच्या खुर्चीच्या पाठीमागे टिपू सुलतान यांचा फोटो भिंतीवर लावण्यात आलेला होता आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून या शहरातील सर्व नागरिकांनी याचा तीव्र शब्दात निषेध नोंदवला होता आणि त्याचाच एक भाग म्हणून आम्ही शिवसेनेचे सर्व पदाधिकारी आणि शिवसेनेचे सर्व नगरसेवक नगरसेविका या ठिकाणी आयुक्तांना निवेदन द्यायला आलो आहोत. शासनाच्या प्रोटोकॉलमध्ये टिपू सुलतान यांचा फोटो लावण्याचा अधिकार आहे का अशी आम्ही आयुक्तांकडे विचारणा केली आहे. नगर सचिव त्यावर योग्य ती कारवाई करण्याचा आम्हाला आता या ठिकाणी सांगून गेले.
टिपू सुलतानचा फोटो लावण्यावरून शिवसेनेनं आणि हिंदुत्ववादी संघटनेनं आक्रमक पवित्रा घेतल्यानंतर उपमहापौर शान हिंद यांनीही भूमिका स्पष्ट केली आहे. टिपू सुलतान फ्रीडम फायटर होते. एका भाजप खासदारानंही टिपू सुलतान यांनी इंग्रजांविरोधात लढा दिल्याचं सांगितलंय, असं उत्तर उपमहापौरांनी दिलंय.
देखिए, ये ऑफिस का तो अभी रिपेयरिंग का काम होने वाला है, तो रिपेयरिंग के बाद जो हमारे सोच के लोग हैं, सेकुलर लोग हैं, जैसे हम लोहियावादी लोग हैं, सोशलिस्ट लोग हैं, तो हमारी विचारधारा से जिनके विचारधारा मिलती है उनके फ़ोटो हम लगाएंगे. अभी तो ये फ़ोटो लगा हुआ है, जब रिपेयरिंग का काम होगा तो फ़ोटो में कोई टूट फूट ना हो इसलिए हटाया जा सकता है, लेकिन उसके बाद हम जो है हमारी विचारधारा के हिसाब से लगाएंगे. मैं आपको यह फ़ोटो का इशू क्यों बन रहा है मुझे ये समझ में नहीं आ रहा.
महाराष्ट्रात हिंदुत्ववादी संघटना आणि भाजप शिवसेनेकडून टिपू सुलतानला सातत्यानं विरोध केला जातो. यापूर्वी मीरा रोड आणि धुळ्यातील एका चौकाला टिपू सुलतानचं नाव दिल्यावरून शिवसेना आणि भाजपनं आक्रमक भूमिका घेतली होती. 2022 मध्येही असाच एक वाद उफाळला होता. मालाडमधील एका मैदानाचं उद्घाटन आमदार अस्लम शेख यांच्या हस्ते झालं आणि त्या मैदानाला टिपू सुलतानचं नाव देण्यात आलं. त्यावरून भाजपनं आक्रमक भूमिका घेतली. ज्या टिपू सुलताननं हिंदूंवर अत्याचार केले तो देशगौरव होऊ शकत नाही, त्याचं नाव मैदानाला देणं सर्वार्थ गैर आहे, आम्ही ते खपवून घेणार नाही, अशी आक्रमक भूमिका देवेंद्र फडणवीसांनी घेतली होती. त्यामुळे मालेगावातील टिपू सुलतान यांच्या छायाचित्रावरून निर्माण झालेला हा वाद आता केवळ महापालिकेपुरता मर्यादित राहिलेला नाही. या वादाला आता मोठं राजकीय वळण मिळण्याची शक्यता आहे. सत्ताधारी इस्लाम पार्टी या संवेदनशील मुद्द्यावर आता काय भूमिका घेते याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय. Nilesh Wagh, NDTV Marathi, Malegaon, Nashik.